अ, नमस्कार, आपण आता माजलगाव शहरातील आंबेडकर चौक या ठिकाणी अ, आहोत आणि Beed जिल्ह्यातील जे राजकारण आहे ते कोणाच्या दिशेने समजा या ठिकाणी लोकसभेला पसंती करतात त्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. Beed ज- जिल्ह्यामध्ये तिरंगी लढत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. अ, शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, तर भाजपकडून अ, पंकजाताई मुंडे आहेत, तर वंचित बहुजन आघाडीचा देखील या ठिकाणी उमेदवार आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. या ठिकाणी आप ब- मा या शहरातील जे जुनं बसस्थानक आहे आंबेडकर चौक बी या ठिकाणी दोन्हीला एकच नाव आहे. या ठिकाणी आपण अनेक महिला जाण्यासाठी आपल्या गावासाठी या ठिकाणी जमलेल्या आहेत की ते त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊया की त्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत, त्यांचा कौल कुणाला जातो. गेल्या दहा वर्षापासून प्रीतम मुंडे ह्या खासदार होते, त्यांचे काही कामं वगैरे काही अ, जाणवतेत का?
हा, केले त्याने कामं, पवनेरला मस्त कामं केले.
कामं केलेले आहेत. बरं बरं
दवाखाना बांधला, शाळा बांधली पंकजा मुंड्यानं.
बरं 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 बरं.
दवाखाना.
मग अ, तुमची पसंती पंकजाताईला जाते ना?
हा.
या जिल्ह्यामध्ये या निवडणुका आता जवळच आलेल्या आहेत आणि अंतिम टप्प्यात प्रचार देखील आलेला आहे, तर या जिल्ह्यातला खासदार तुम्हाला कोण व्हावं असं वाटतंय?
मोदी. हे पंकजा पंकजा मुंडे.
नाही ना, जिल पंकजाताई मुंडे.
हां, कारण पक्ष एकच आहे भारतात वाढायला.
त्यां- त्यांच्या बहीण दहा वर्षे अ, खासदार होत्या, त्यांनी कुठल्याही प्रकारचे काही कामं केले नाही असं काही जनतेतून ऐकायला मिळत आहे प्रसिद्धी पत्रकात देखील.
नाही
पण तुमचं म्हणणं काय?
नाही, ती वस्तुस्थिती आहे, पण देशाच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर मोदीसाठी म्हणून पंकजा मुंडेला देणं आवश्यकच आहे.
हां. बरं बरं. अ, आपल्यासोबत आणखीन एक अ, मुस्लिम बांधव आहेत. अ, अ, भैयासाहेब, आप आपलं काय म्हणणं आहे या निवडणुकीविषयी?
देशाच्या विकासात मोदी सरकारनं केले विकासाचे कामं, पण आम्हाला Beed जिल्ह्याला दहा वर्ष जे झाले, अ- दहा वर्ष निष्क्रिय खासदार लाभला, ते प्रीतमताई मुंडे यांनी विकासाचं काम कोणतंच केलं नाही.
हं, हं, हं.
विकास निधी व परत लावला त्यांनी, दोन्ही टर्ममध्ये त्यांचा विकास निधी परत गेला. मग आता असं समजा आपल्याला मोदीला बघून फक्त जिल्ह्याचा विकास नाही बघायचा का?
आता समजा या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये असं म्हणता येईल की जे राजकारण चालू आहे ते मराठा विरुद्ध ओबीसी अशी काही लढत अ, वाटते का तुम्हाला?
तसं काही नाही, तसं काय मराठा आणि ओबीसी वाद वगैरे काही नाही.
हां
लोकांनी त्याला उगाच जास्त खतपाणी टाकले नाही, आमच्याकडे तसं काही वाटत नाही.
हां हां.
फक्त दहा वर्ष हां दहा वर्ष खासदार राहिले,
या विधानसभेत नाही तसं वातावरण.
हं,
प्रीतमताईने काहीच काम केलं नाही.
हं,
Beed जिल्ह्याच्या आपल्या रे जिव्हाळ्याचा प्रश्न, रेल्वे प्रश्नाचा, ते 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 बी मार्गाला लावलं नाही हो त्यांनी.
हं,
आतापर्यंत मुंडे साहेब म्हणले होते दोन हजार चौदाला ते म्हणले होते एकोणीसला मी रेल्वेत बसून येईन आणि नामांकन दाखल करणार आहे.
हं,
पण मुंडे साहेब योगायोगाने त्यांचं निधन झालं, मुंडे साहेब नाही झाले नसल्यामुळे, पण त्यांच्या ह्या मुली दोन्ही ताई दोन्ही ताईंनी प्रयत्न करून जिवाळ्या जिवाळ्याचा प्रश्न, रेल्वेचा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होता असं मला वाटतं.
बरं बरं तुमचं नेमकं मत समजा तुम्हाला कोण व्हावं वाटतं की या जिल्ह्याचा समजा की विकास करीन असं कोणाला समजा आपण निवडल्या जातो?
नाही, परिवर्तन घडायला पाहिजे. दा दोन वेळेस चान्स दिला, आता परिवर्तन व्हायला पाहिजे.
हां हां कोण व्हायला वाट असं वाटतंय तुम्हाला?
आता म त्याला समृद्ध उमेदवार फक्त बजरंग बाप्पाच आहे, दुसरं
बरं, बजरंग बाप्पाच्या मागं समजा मराठा कॅन्डिडेट देखील उभा आहे, पण कॅ मराठा कॅन्डिडेट देखील उभा असल्यामुळं त्यांनी कुठं मराठा आरक्षणासंदर्भात मोर्चात आंदोलनात कुठं सहभागी झालेला दिसला नाही किंवा शरद पवारनी किंवा बजरंग बाप्पांनी कुठलीही त्यांची सगळे सोयरीची भूमिका काही स्पष्ट केलेली दिसत नाही, असं काय वाटतं तुम्हाला?
तसे ते ते आपल्याला आरक मराठा आरक्षण तर मिळायलाच पाहिजे मराठा बांधवाला, मग मी त्याचा विरोध करीत नाही. पण आपल्याला वैयक्तिक म्हणजे आपल्या जिल्ह जिल्ह्याच्या जे खासदार आहे तो क कार्यशील असायला पाहिजे, विकास करणारा पाहिजे, संसदेमध्ये उठून बोलणारा पाहिजे, भांडणारा पाहिजे, संसदमध्ये आपले प्रश्न मांडणारा पाहिजे. व आपल्या ताई नुसत्या बसत होत्या, हसत होत्या, आपण बघितलं रक्षा खडसे आणि ते एकदा हसत होत्या संसदेमध्ये. त्या ह्या गोष्टीला आपल्याला कुठंतरी न त्यांना नाही न पाठवायचा विचार इतकाच आहे की कार्यशील आणि प्रश्न विचारणा विचार विचारणारा खासदार तिथं पाहिजे.
आता आपण माजलगाव शहरातील अ, जे शिवाजी महाराज चौक आहे या ठिकाणी आपण अ, उपस्थित आहेत. आपल्यासोबत बी एस पीचे सिद्धार्थ टाकणखार आहेत, ते बी अ, लोकसभा निवडणूकच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यांचा प्रचार देखील या ठिकाणी आपल्याला अ, बघावयास मिळत आहे. आपल्यासोबत अ, खुद अ, टाकणखार आहेत. आपल्याला काय समजा काय प्रतिक्रिया मांडायच्या आहेत?
अ, मला या आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून अ, माझी प्रतिक्रिया, महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया मला नोंदवायची आहे की बीड जिल्हा हा विशेषतः एक क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, निर्माण करणाऱ्या लोकांचा जिल्हा आहे, नवनिर्माण आणि चेतना निर्माण करणाऱ्या लोकांचा जिल्हा आहे. भलेही लोक या बीड जिल्ह्याला ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणत असतील, मजुरांचा जिल्हा म्हणत असतील, परंतु मी या मजुरांना म मजूर म्हणत नाही किंवा का शेतमजुरांना शेतमजूर म्हणत नाही, तर मी निर्माण करणारी माणसं म्हणतोय. कारण की या जिल्ह्यामध्ये निर्मिती करणारी माणसं आहेत, भले ती कामगार असतील पण एवढी हाडतोड मेहनत करणारे, इमानदार, स्वाभिमानी इथं माणसं आहेत, परंतु त्यांच्या हाताला योग्य काम मिळत नाही, त्यांच्या कामाचा मोबदला त्यांना मिळत नाही, त्यांचं शोषण होतंय. आज या बीड जिल्ह्यातले जे नागरिक आहेत, इथल्या नागरिकांना पाण्यापासून तर पार जेवढ्या काही सुविधा आहेत आजही या जिल्ह्यामध्ये मिळत नाहीत. जे लोकसभेचे जे प्रतिनिधित्व नि निवडून जातात, परंतु त्या जनतेचं कुठल्याही प्रकारचं विकासाची कामं करत नाहीत. अनेक रस्त्यांची प्रस्ताव मंजुरी आलेल्या असताना सुद्धा या जिल्ह्यामध्ये खेड्यापाड्यामध्ये रस्ते आम्हाला दिसायला मिळत नाहीत. अनेक त्याच्यावरती बिलं उचलल्या जातात, परंतु रस्ता चोरीला गेला का काय अशी शंका आज बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे.
ऊसतोड कामगारांचा जिल्हा जरी असला परंतु इथं शिकणारी पो मुलं चांगली आहेत, परंतु त्यांच्यासाठी शैक्षणिक वातावरण जिल्ह्यामध्ये नाही. म्हणून बहुजन समाज पार्टीचा उमेदवार म्हणून या जिल्ह्याला एक शैक्षणिक वातावरणाचं केंद्र बनवण्याचा माझा उद्देश आहे. आणि विशेष करून बीड जिल्हा हा कोरडवाहू ब-, बऱ्याचशा काही मुरमाड जमीन आहे जिल्ह्यामध्ये, म्हणून इथं पाणी व्यवस्थापन बरोबर करण्यात आलेलं नाही, त्याचं मॅनेजमेंट करण्यात आलेलं नाही. त्या स्वरूपाचा रोडमॅप इथं इथल्या जे काही अगोदरचे निवडून आलेले जे खासदार असतील त्यांनी त्याचा रोडमॅप केला नाही, वे-, पाण्याचं व्यवस्थापन नीट केलं नाही. म्हणून आज शेतकऱ्यांचे जे काय आज कोरडवाहू शेतीला पाणी पाहिजे किंवा ज्याला मुबलक अशा स्वरूपाचं पाणी, आजही ते सगळी काही बागायत शेती आज आम्हाला कोरडी दिसते, ती सगळी रोपटे आज आम्हाला वाळलेली दिसत आहेत. जर पाण्याचं व्यवस्थापन जर चांगलं इथल्या उमेदवाराने केलं असतं, प्रतिनिधींना केलं असतं, तर मला वाटतंय की हा बीड जिल्हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहिला नसता. परंतु त्यांनी जरी तसं केलं असेल, परंतु बीड जिल्ह्याचा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून, बहुजन समाज पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मी आज जिल्ह्यासाठी माझा एक संकल्प आहे की माझी एक अशी योजना आहे, माझं एक असं व्यवस्थापन आहे की शेती तिथं जल योजना आणि घर तिथं नळ योजना, जेणेकरून शेतीला मुबलक पाणी मिळालं पाहिजे, चाहे ती बागायती शेती असो, कोरडवाहू शेती असो, सामान्य शेतकरी असो किंवा चांगला उद्योगपती असणारा शेतकरी असो, त्याला चांगल्या प्रमाणात पाणी मिळावं आणि प्रत्येक घराला सुद्धा पाणी मिळावं अशा स्वरूपाचा मोठा प्रकल्प उभा करण्याची माझी एक इच्छा आहे, माझी एक मानसिकता आहे. त्या स्वरूपातच आम्ही अनेक शाळांचा आज दर्जा पाहतोय. जिल्हा परिषद शाळेमध्ये हजारोची मुलं, गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतमजुरांची मुलं शाळेत का शिकतात, परंतु आजही त्या शाळेचा दर्जा पंच्याहत्तर वर्ष आज देशाला स्वातंत्र्य होऊन सुद्धा आज शाळेचा, जिल्हा परिषद शाळेचा दर्जा अतिशय खालावलेला आहे. म्हणून सामान्य माणसांची जी मुलं ज्या शाळेत शिकते त्याचा दर्जा सुधारला पाहिजे, कारण की या देशाचा विकास जर कशावर असेल तर तो शैक्षणिक प्रगतीवर आहे असं मला वाटतंय. ज्या देशातली मुलं चांगली शिकलेली असतील, शिकल्या सवरलेली असतील, मानसिकरित्या परिपक्व असतील, तो देश विकासाच्या पथावरती आपल्याला दिसून येईल. म्हणून सगळ्यात प्रथम काय असेल तर शैक्षणिक दर्जा सुधारला पाहिजे जिल्हा परिषद शाळेचा, कारण की तिथं गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, सामान्यांची माणसं शि-, मुलं शिकायला आलेत. म्हणून एक सामान्य घरातला एक उमेदवार असल्यामुळं त्याची जाणीव मला आहे, म्हणून त्या शाळेचा दर्जा सुधारला पाहिजे आणि तिथं C B S E pattern राबवला गेला पाहिजे जिल्हा परिषद शाळेला. आणि मला वाटतं जर जनतेनं जर मला निवडून दिलं तर मी बोलण्यापेक्षा तो पॅटर्न उभा केल्याशिवाय राहणार नाही आणि सामान्याचा मुलगा चांगल्या पद्धतीनं शिकल्याशिवाय राहणार नाही, हा माझा सगळा संकल्प आहे.
आपण एक सामान्य कुटुंबातील अ, एक व्यक्तिमत्व आहात. आपल्या स्मृतीपर अ, जे धनदांडगे आहेत, समजा तुम्हाला एखाद्या वेळ बाय चान्समध्ये समजा तुम्ही जर निवडून आलात, या दलित समाज असो, इतर मागासलेला समाज असो, त्यांच्यासाठी काय आपण समजा प्रयत्न कराल?
अ, सगळ्यात महत्त्वाचा, मी जरी गरीब कुटुंबातून आलेला अस असेल किंवा जरी मी दलित समाजामधून आलेला असून, परंतु मी ज्यावेळेस उमेदवार आहे त्यावेळेस मी कुठली कास्ट, कुठला धर्म, कुठला पंथ बघत नाही. मी या देशाचा नागरिक आहे, कारण भारतीय संविधानानं सांगितले नागरिक, माझी ओळख ही नागरिक आहे की कुठल्या विशिष्ट जातीचा सिम्बॉल मी लावून घेत नाही. कारण की बाबासाहेब म्हणतात की first Indian and last Indian, म्हणजे मी प्रथमतःही भारतीय आणि शेवटीही मी भारतीय आहे. जर बाबासाहेब तसं म्हणत असतील तर मलाही असं वाटतं मी पहिल्यांदा भारतीय आहे आणि शेवटी भारतीय आहे. म्हणून माझ्यासमोर प्रत्येक नागरिक हा माझा नागरिक आहे, माझ्या म मतदारसंघातला माझा माणूस आहे. म्हणून प्रत्येक माणसाचा विकास करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. तो कुठल्या जातीचा असो, पंथाचा आहे, मला काही घेणं देणं नाही. तो माझ्या जिल्ह्यातला माणूस आहे, माझ्या या देशातला नागरिक आहे आणि त्याचा संपूर्ण विकास झाला पाहिजे ही माझी जबाबदारी आणि ती मी पूर्णपणे पार पाडेन.